नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण अशी भाजी बनवणार आहोत जी काही जण खायला अगदी नको नको म्हणतात, पण अशा प्रकारे जर बनवली तर सर्व बोटे चाटून पुसून ही भाजी खातील. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ही भाजी बनवण्यासाठी इथे मी कारले घेतलेले आहेत, ते मी कापून त्यामधल्या सर्व बिया काढून घेतलेल्या आहे. हे मी असे कवळे कारले घेतलेले आहे, जास्त निब्बर कारले आपल्याला घ्यायचे नाही आहे. आणि याला मी 2 तास मीठ लावून ठेवलं होतं, त्यामुळे याचं कडू पाणी सर्व निघून येतं. हे बघा, आता हे आपण धुवून घेणार आहोत. हे मी चाळणीमध्ये चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे बघा, आता आपण मसाला बनवून घेऊया. त्यासाठी मी इथं मिक्सरमध्ये थोडेसे शेंगदाणे भाजून घेतलेले आहे. आता हे आपण बारीक करून घेऊया. हे बघा, मी इथे शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहे. आता हे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. आता ह्याच भांड्यामध्ये आपण दुसरा मसाला तयार करणार आहोत. याच्यामध्ये मी इथे अर्ध वाटी खोबरं बारीक कापून घेतलेलं आहे आणि ते भाजून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही कच्चंही टाकू शकता. आणि अद्रक लसूण इथं मी याच्यामध्ये टाकलेला आहे. त्याचबरोबर 2 चिंच मी बारीक करून टाकलेली आहे आणि थोडासा आपण याच्यामध्ये गूळ पण टाकायचा आहे. 1 चमचा बडीशेप आपण याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, मी हा मसाला मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. आता हा मसाला आपल्याला एका प्लेटमध्ये सर्व काढून घ्यायचा आहे. तर हे बघा, हा सर्व मसाला मी काढून घेतलेला आहे. आता आपण जो शेंगदाण्याचा कूट बनवलेला होता तो पण आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता आपण याच्यात काही मसाले ॲड करणार आहोत. यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि 2 चमचे आपल्याला मिरची पावडर याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकता. त्याचबरोबर 2 चमचे धना पावडर आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊ आणि हे सर्व आता आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे हा मसाला. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर हे बघा, इथं सर्व मसाला आपला मिक्स करून झालेला आहे.
आता हा मसाला आपल्याला या कारल्यांमध्ये असा बोटाने पॅक करून घ्यायचा आहे. मसाला चांगला पॅक करायचा आहे, नाहीतर फ्राय करताना मसाला बाहेर निघू शकतो. आता याच प्रकारे मी सर्व कारल्यांमध्ये हा मसाला असा पॅक करून घेते. तर हे बघा, सर्व कारल्यांमध्ये मी मसाला सर्व भरून घेतलेला आहे. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल आपण टाकून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये 1 चमचा जिरे आपल्याला टाकायचे आहे आणि थोडेसे हिंग टाकायचे आहे. आता यामध्ये आपल्याला हे कारले असे एक एक करून ठेवून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे सर्व कारले ठेवून घ्यायचे आहे. आता आपण यावर झाकण ठेवून घेऊया आणि लो फ्लेमवर तयार होऊ देऊया. तर 5 मिनटं झालेली आहे, आपण बघूया आपले कारले तयार झाले की नाही ते. आता हे आपल्याला असे दुसऱ्या साईडनी पण फ्राय करून घ्यायचे आहे. मी हे पलटी करून घेते. आपल्याला हे दोन्ही साईडनी लो फ्लेमवरच फ्राय करायचे आहे. फुल किंवा मीडियम गॅस ठेवला तर आपला हा मसाला जळू शकतो. आता दुसऱ्या साईडनी पण आपल्याला हे 5 मिनटं फ्राय होऊ द्यायचे आहे लो फ्लेमवरती. मी पुन्हा झाकण ठेवून घेतले आहे. तर हे बघा, 5 मिनटं झालेली आहेत. तर हे बघा, आपले कारले दोन्ही साईडनी मस्त फ्राय झालेले आहेत. आता आपल्याला यावर भरपूर अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. आपले कारले इथं तयार झालेले आहेत. फ्रेंड्स, मी यापूर्वी एक कारल्याची रेसिपी बनवलेली आहे, ती पण एकदा नक्की बघा. आणि आजची ही रेसिपी कशी वाटली हे पण मला कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.